नर्मदे हा. हे गाव आहे अवलीघाट चौक. अवलीघाट इथून जावं लागतं. वरचा रस्ता सोडून द्यायचा, खालच्या रस्त्याने सरळ निघायचं. इथून खाली उतरल्यानंतर इथं ब्रिज आहे, ब्रिज क्रॉस करायचं नाही. डाव्या हाताला रस्ता आहे, सरळ डाव्या हाताने जायचं. भरपूर घाण करून ठेवलं आहे लोकांनी. गावातील सगळं पाणी ह्याच रस्त्याने येत आहे. अवली घाटमध्ये आल्यानंतर हा इथं आश्रम आहे, इथं आपण राहू शकतो. नर्मदे हर. इथं राहण्याची वगैरे व्यवस्था आहे. अन्नक्षेत्र पण आहे. बारा वाजता इथं भोजन प्रसादी सुरू होत आहे, पण आत्ता वाजले सकाळचे फक्त आठ, तर एवढ्या लवकर मला भोजन करायचं नाही, तर आम्ही निघालो आहे पुढं. अवली घाट गावाच्या पुढे एक किलोमीटर आल्यानंतर इथं नवीन आश्रमाचं बांधकाम चालू आहे. अजून चालू झालेला नाही, पण लवकरच परिक्रमावासियांच्या सेवेमध्ये चालू होईल. आणि ह्याच्याजवळच पुढे झेंडा दिसतोय आपल्याला, इथं आश्रम आहे, हा चालू आहे. हे इथं आश्रम आहे, तिथून पुढं आल्यावर थोडंसं अवली घाट सिहोर, सिहोर जिल्ह्यामध्ये आम्ही प्रवेश केलेला आहे.
थोडंसं पुढं आलो आम्ही आणि एका गावामध्ये शिरलो. तर तिथले घरं पाहून आम्हाला इथे थांबावं वाटलं आणि एका बाबांनी म्हणलं आम्ही चहा पाजा आम्हाला. आम्ही चहा प्यायला इथं थांबलो.
वो पहले से ही खराब है और कितने खराब हो गए। नर्मदा या भगवान.
नर्मदे हर.
आश्रमातून बालभोग केला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. तिथून निघाला रस्ता सरळ नर्मदा मैयामध्ये. वा, नर्मदा मैयाचे दर्शन झाले आम्हाला, खूप सुंदर.
खूप छान, खूपच कॉळ.
अरे बापरे,
चल मुड़े जाएगा, नहीं तो तेरे को ट्रक में डाल के ले जाएंगे वो.
नर्मदा मैयामध्ये शेती केली जाते पहा. बऱ्याच दिवसानंतर आम्हाला नर्मदा मैयाच्या किनाऱ्याहून चालायला मिळतंय. मस्त छोटीशी पगदंडी आहे. वा, मस्त नर्मदा मैयाचं स्वरूप पाहतो आम्ही. हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर म्हणत पुढे चालतो.
नर्मदे हर. जय हो मा, जय हो माई की. खूप दिवसानंतर आमच्या मैयानं आम्हाला दर्शन दिलं. वा. मैयाच्या किनाऱ्यावरून चालण्याचा आनंद हा वेगळाच आहे. रखियो मैया लाज रखियो मैया राहो आके संहारी. नमामि देवी नर्मदे, नमामि मातु नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. नर्मदे हर.
नर्मदे हर.
त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. सनत्कुमार नाचिकेत कश्यपादि षट्पदे स्मृतं स्वकीय मानसेषु नारदादिषट्पदे. नविन्दुरन्ति देवदेवराज शर्म शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. अलक्ष लक्ष लक्ष पाप लक्ष सारसायुधं ततस्तु जीवजन्तु तन्तु भुक्तिमुक्तिदायकं विरञ्चि विष्णुशङ्करं स्वकीयधाम वर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. अहोमुखं फलं कृतं महेशतीर्थजातटे किरातसूतवाडवेषु पण्डिते शटे नटे दुरन्तपापतापहारि सर्वजन्तु शर्मदे त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. सीदन्तु नर्मदाष्टकं कृपालमे हरे सदा पठन्ति ते निरन्तरं न यान्ति दुर्गतिं कदा. सुलभ्य देहदुर्लभं महेशधाम गौरवं पुनर्भवा नरार्णवे विलोकयन्ति रौरवम्. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. नमामि देवी नर्मदे, नमामि मातु नर्मदे, त्वदीयपादपङ्कजं नमामि देवी नर्मदे. मात श्री नर्मदे हर.
या पगदंडीने चालत असताना थोडंसं सावधगिरीने चला, कारण रस्ता कुठं कुठं लयच अवघड आहे. छोटासा रस्ता आहे, टेकडीवरून पाय घसरण्याची भरपूर शक्यता आहे, तर थोडंसं सांभाळून.
पाय घसरला तरी मैया असं गोदीत घेऊन घेईन आणि लागणार पण नाही, याचा अनुभव मला आहे. कारण मी खूप वेळा पडली, पण खूप वेळा मला मैयाने सांभाळलं.
अरे हमारी मम्मी है, हमारी आई है नर्मदा मैया, तो क्या कुछ चिंता नहीं. मम्मी शब्द काढून टाक. आता मैयाच्या घाटाहून नाही, थोडंसं वर जावं लागते आणि वरून रस्ता आहे, तर इथून जायला रस्ताच नाही. जय हो नर्मदे हर मैया, नर्मदे हर.
आता आम्हाला थोडं मैयाच्या किनाऱ्याहून बाजूला व्हावं लागणार, पण आम्ही परत पुढं गेल्यानंतर खाली उतरू. तिथून रस्ता निघतो गावात. गावामध्ये ही चौकडी आहे. इथून लेफ्ट राईट न वळता सरळ जायचा. पुढं गावात शाळेच्या जवळ आल्यानंतर इथून राईटला जायचं. इथं बोर्ड लावलेला आहे. पुढच्या गावात दोन मार्ग आहे. हा रस्ता असा सरळ गावातून जातो आणि इकडे जर गेलो तर नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून जातो. तर आम्ही जात आहोत नर्मदा मैयाच्या किनाऱ्यावरून.
तर मंडळी आता आम्हाला जायचं आहे सात धारा करुणाधाम आश्रम. तर इथून सात धारा आहे सहा किलोमीटर. तर आम्ही आता करुणाधाम आश्रम जाणार आहोत. सात धारा मैयाचं दर्शन सुद्धा होणार आहे. आणि आतापर्यंत आम्हाला काही थकवा जाणवला नाही, त्याच्यामुळे आम्ही सहा किलोमीटर सहज चालू शकतो. मैया की कृपा आहे सब. नर्मदे हर.
आम्ही पोचलो आता निनोर. या गावामध्ये सुद्धा अन्नक्षेत्र आहे. बघू आता तिथं आम्हाला भोजन मिळते का. भोजन जर मिळालं तर तिथं भोजन करू, नाही तर इथून पाच किलोमीटरवर करुणाधाम आश्रम आहे, तिथं जावं लागेल. सप्तधारा म्हणून तिथं ठिकाण आहे एक मैयाचं. बघू काय होतंय. निनोर गावामध्ये मला भोजन मिळालं नाही, तर आम्हाला पुढं जायचं आहे आता. नर्मदे हर.
भूक लागली, थोडंसं खाऊन यायची. चार किलोमीटर जायचं अजून.
नहीं, रेट में चला जाता।
नहीं, इसको कितने साल हुए?
इसको तो एक साल हो जा रहा है।
हाँ वही पूछ रहा भाई।
अरे बा,
पाँच सौ का है।
हाँ
पाँच सौ रुपये का
हम्म तो वास्ते दिए।
हाँ,
रेडियो. अभी दिखते भी नहीं रेडियो.
ये फोन से पूरे तुम्हारे महाराष्ट्र भी कोल जा रहे हैं, ये वही बात चल रही।
मैं वही देख रहा कि आज के टाइम में भी लोग रेडियो सुनते हैं.
हम्म
अरे तो समय पास हो जाता है गुरु जी का फिल्म।
हाँ बहुत बड़े, क्योंकि सब लोग आजकल मोबाइल में पागल हो रहे हैं ना बाबा, इसलिए.
हाँ, नर्मदे यार थोड़ी
नर्मदे हा.
नर्मदे हर.
दूर है, बस आ गए करना रहा साहब जा रहा।
बाबा चरतात बकऱ्या आणि बकऱ्या चारता चारता बाबाला टाइमपास म्हणून रेडिओवर बाबा लावल्यात, बातम्या लावल्यात मस्त. हे आहे मोठं निनोर, इथून तीन किलोमीटर आश्रम आहे. ते होतं छोटं निनोर. इथून आता करुणाधाम आश्रम,
यही रास्ता है वहीं.
नर्मदेश्वर बालाजी धाम आश्रम. इथे एक मध्येच आश्रम लागला. इथून आठशे मीटरवर पुढे आश्रम आहे. तर पाहू इथं काय आहे. तर मला वाटतं इथं सदावर्त आहे. इथं कोणीच दिसत नाही. नर्मदे हर. तर आता फायनली आम्ही पोचत आहोत आश्रमामध्ये. आम्हाला पोचायला वाजला दीड, दीड नाही सॉरी एक, एक वाजता आम्ही आश्रमात पोहोचलो. करुणाधाम आश्रम, सातधारा अन्नक्षेत्र.
ये रास्ता क्यों खत्म नहीं होता है रे?
लोक करत आहेत भोजन.
नर्मदे हर. हाँ लेना है यहाँ. हम्म
मंडळी, तर आम्ही सध्या आहोत सप्तधारा मैयाचं सप्तधारा रूप इथं दिसत आहे. नर्मदे हा.
अरे बाबा कहाँ से जाना है नीचे? हाँ वही वही वही. ये ये अच्छा अच्छा एक चार पाँच छः और वो सात। अच्छा, वो सात बीच में से निकली। हाँ, ठीक ठीक ठीक. अच्छा हुआ हमने पूछ लिया आपसे, नहीं तो मैं आगे जाके बोलता सप्तधारा कहाँ है.
तर हे आहे याचं सप्तधारा स्वरूप.
नहीं, ये
हाँ, तो घूम के भी तो जाना था.
तर आम्ही निघालो आहे सप्तधारापासून पुढं. आम्हाला जायचं आहे पिलीकरात.
हीरो है, हीरो हीरोगिरी निकल जाए. हाँ बेटा, हम तो बुढ़े हो गए, आराम से ही जाएंगे. आओ बेटा, अरे है, कोई दिक्कत नहीं, बूट नहीं फिसलेगा, बूट फिसलेगा ही नहीं. अभी सही था ना, इसका कुछ नहीं होगा.
पुरे असं वाटते का माउंट एव्हरेस्ट आली का चढून की उतरून.
आपके खाने का ज्यादा भी खाने
चलो, आगे लाकडी पूल है.
हाँ बेटा, मैं मोटा भी हूँ. ये लोग बागेश्वर
पूल आहे कमकुवत, कमकुवत पूल आहे. आरामात चला, कधीही आपण तुटू शकतो. दाजी, आराम से आना, पुल कमजोर है.
बात मत कर मेरे से, रहने दे, जा, बात मत कर मेरे से, भाग.
वाव, हे पण मस्त
बस तिथून दोन किलोमीटर पुढे आल्यानंतर इथं आश्रम आहे, मौनी बाबा आश्रम. इथं सुद्धा तुम्ही थांबू शकता, पण आम्ही थोडंसं पुढे जाऊ कारण आता वेळ आहे भरपूर. हा छोटे छोटे मुलं नर्मदा वासी ला काही बिस्किट चॉकलेट काही वाटतात त्याच्यासाठी लांबून पळत येतात. काही छोटीशी मैया आली पळत.
है की नहीं बाबाजी?
अरे है तो सही, पर वो नीचे कर देता है।
अपने बैग का निकाल.
लेने दे, हो गया हो गया, मिल गया.
नहीं निकल, हो गया हो गया. नर्मदे हर,
नर्मदे हर मैया.
ना रे बाबा, ऐसे नहीं करना, एक एक जगह दो.
नर्मदे हर. तर इथून आता आश्रम आहे एक किलोमीटर. आज आम्ही लवकर पोहोचलो आश्रमात, म्हणजे पोहोचणार आहे, अजून पोहोचलो नाही. आमचे दाजी येत आहेत मागून. <laughs> दाजी दाजी नर्मदे हर. आपको कैसा लग रहा है?
चलो बाबा. हम्म.
तर मंडळी आता आम्ही पोहोचलो कन्नाधाम आश्रम पिलिकरार. तर आता आश्रमात थांबणार आहोत आम्ही, कारण खूप वेळ झाला, जास्त पुढे जायचं जाणं काही बरोबर नाही, थांबणार आहोत.